नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली. बघा आता नमो शेतकऱ्यांना आता आजपासून बघा अठरा जिल्ह्यामध्ये आता त्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आजच्या न्यूजपेपरमध्ये शेतकऱ्यांना आता मोठी आनंदाची बातमी आली आहे. बघा त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की बघा स्पष्टीकरण त्यांनी सत्य माहिती दिली आहे. बघा त्यांनी अठरा जिल्ह्याची माहितीही सांगली आणि त्यांनी किती तारखेला पैसे मिळणार तेही सांगितले आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे माहिती बघणार आहोत. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा आता राज्य सरकारने सर्व शेतकऱ्यांना आता एक आनंदाची बातमी दिली आहे. बघा मोठी खुशखबर आली आहे आणि ती म्हणजे की आता PM kisan आणि योजनेचा एकोणीस हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आज आज दुपारी तीन वाजता येण्याची शक्यता प्रश्नांनी सांगली आहे. बघा तुम्हाला आता समोर आता पेरणी आल्याने शेतकऱ्यांजवळ आता पेरणीची पैसे नसते. तर बघा आता शेतकरी मित्रांनो, बघा शेतकऱ्यांना आता पेरणीला पैसे नसतात हा उद्देश लक्षात घेऊन राज्य सरकारने व केंद्र सरकारने आता उद्याच्या बैठकीत पहिल्यांदाच टप्प्यातने या अठरा जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्यांना चार हजार रुपये सोडल्याचा असा जाणार आहे. बघा शेतकऱ्यांना वाटत होतं की चार महिन्याचा एकदाच हप्ता मिळणार होता, पण म्हटल्यावर बघा वेळ लागत आहे, परंतु आता शेतकऱ्यांना खुशखबर मिळण्यात आली आहे. तर बघा आता ती खुशखबर का आहे. बघा केंद्रात पण भाजप सरकारने आणि महाराष्ट्र महाराष्ट्र सरकारने आणि भाजप सरकारने यांनी दोघांनीही मिळून विचार करून शेतकऱ्यांना पेरणीला थोडाफार सरकारला हात लावावा असा लावून त्यांनी एक लवकरात लवकर सोडण्याचा ठरवले आहे. बघा यामध्ये आपल्याला राज्य सरकारने छत्तीस जिल्हे आहेत. बघा छत्तीस जिल्ह्यामध्ये दोन टप्पे करण्यात येत आहे. तर बघा दोन टप्प्यामध्ये अठरा जिल्ह्यातनी पहिला टप्पा आहे. तर बघा अठरा जिल्ह्यामध्ये कोणते शेतकरी पात्र राहतं, उद्या दुपारी तीन वाजता म्हणजेच की बघा अठरा जिल्ह्यामध्ये पैसे सोडले जाणार आहेत. की बघा पुढील आठवड्यामध्ये पुढचा हप्ता अठरा अठरा जिल्ह्यामध्ये सोडले जाणार आहे. तर बघा त्यामध्ये महत्त्वाचं कारण म्हणजे की पैसे एकदम छत्तीस जिल्ह्यामध्ये सोडतात, बँकामध्ये पैसे अडकले जातात. बघा यामुळे तुम्हाला दोन टप्प्याने हे पैसे वाटत जाणार आहे. आणि बघा आता शेतकरी मित्रांनो, बऱ्याच लाभार्थ्यांना आता पैसे अजूनही दोन महिन्याचे मिळाले नाहीत. तर बघा आता दोन्ही महिन्याचे पैसे दोन्ही योजनांचे पैसे एकत्र मिळणार आहेत. तर बघा पुढील हप्त्यामध्ये तुम्हाला कोणता हप्ता आहे. तर बघा नमो शेतकऱ्यांना आता पूर्णपणे पैसे मिळणार. बघा त्यांना आता आता उद्या कोणत्याही अठरा जिल्ह्यामध्ये पैसे येणार आणि या अठरा जिल्ह्यापैकी यादीसुद्धा सरकारकडून जाहीर करण्यात येत आहे. तर बघा आता कोणत्या अठरा जिल्ह्यामध्ये उद्या समोर दोन हजार रुपये नमोचे आणि PM किसानचे दोन हजार असे टोटल त्यांना चार हजार रुपये देण्याचा असं त्यांनी मोठी बातमी समोर आली आहे. तर बघा लाभार्थ्यांना तुम्हाला दोन हजार रुपये नमो किसानचे आणि PM किसानचे दोन हजार रुपये, बघा असे शेतकऱ्यांना असे दोन्ही योजनांचे पैसे असे चार हजार रुपये मिळणार आता. तर बघा आता नमो शेतकऱ्यांना आता पुढील अठरा जिल्ह्यामध्ये तुम्ही याचे नाव आहे की नाही ते पूर्णपणे लक्ष देऊन ऐका. शेतकरी मित्रांनो, माहिती समोर येत आहे की माणूस पाऊस जवळ येत आहे पण पेरणीला तयारी करत आहे असताना शेतकऱ्यांना बियाणे खरेदी करण्यासाठी थोडाफार हातभार लावावा म्हणून सरकारने आता तुम्हाला लवकर हे पैसे पाठवत आहेत. तर बघा तुम्हाला कोणत्या अठरा जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत.
बघा, शेतकऱ्यांची पेरणी जवळ येत आहे असल्याने लक्षात घेऊन केंद्र सरकारने व राज्य सरकारने मिळून चार हजार रुपये देण्याची अशी शक्यता वर्तवली आहे. बघा, यामध्ये पहिल्याच दिवशी अठरा जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यात येत आहे. बघा, या अठरा जिल्ह्यामध्ये तुम्हाला निवडही करण्यात येत आहे. तर बघा, आता अठरा जिल्ह्यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला पी एम किसान योजनेचा व नमो शेतकरी योजनेचा तुम्हाला एस एम एस येऊ शकतो. त्यामुळे बघा, सर्व शेतकऱ्यांनाही नवीन अठरा जिल्ह्यामध्ये कोणते आहेत, तर बघा यामध्ये अठरा जिल्ह्याची यादी जाहीर करण्यात आली आहे. तर बघा, आता सरकारने जाहीर करण्यात आली आहे. बघा, तुम्हाला आता वाचून दाखवणार आहे. यापुढे बघा अठरा जिल्ह्यामध्ये कोणते आहेत आणि ज्यामध्ये तुम्हाला आता बघा तुम्हाला हा पैसे चार हजार रुपये आल्याचा मेसेज येणार आहे. तर बघा, तुम्हाला आता कोणत्या बँकामध्येही तुम्हाला मेसेज येणार आहे आणि तुम्ही अठरा जिल्ह्यामध्ये तुम्ही हा की नाही ते बी बघणार आहात. तर बघा, आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बघा ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा. तर बघा, पुढील तुम्ही अठरा जिल्ह्यामध्ये आहे की ना. मित्रांनो, एस एम एस येऊ शकतो. बघा, तुमचा जिल्हा अठरा जिल्ह्याच्या यादीमध्ये असणार आहे व सर्व लक्ष देऊन ऐका. बघा मित्रांनो, आता सर्व शेतकऱ्यांना छत्तीस जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहे. म्हणजे बघा, अडचणी निर्माण होत आहे, प्रश्नाला आता कळून चुकलं आहे, त्यामुळे आता अठरा जिल्ह्यापाशी असा पहिला टप्पा वाटण्यात येत आहे. तर बघा, तुम्ही पुढील हप्त्यामध्ये तुम्ही पहिल्या टप्प्यात येता की नाही. बघा शेतकऱ्यांना, शेतकरी मित्रांनो, पुढील आठवड्यामध्ये उरलेला अठरा जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहे. तर यामध्ये बघा आता अनेक बँकामध्ये हे पैसे मागच्या वेळी अडकून राहिले आहेत. त्यामुळे आता बघा शासनाने हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. बघा की काही मोजक्या बँकामध्ये पैसे सोडले जाणार आहे. त्यामुळे बघा मग कोणत्या बँका निवडल्या आहेत तेही आपण बघणार आहोत. तर बघा, आपण लगेच पाहूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता मोजक्या बँका मिळणार आहेत. बघा, आता मेन सरकारी बँकामध्ये पैसे मिळणार आहेत. बघा, काही मागच्या हप्त्यामध्ये तुम्हाला पैसे अडकले होते बँकेमध्ये, तर त्यामुळे आता बघा सरकारने नवीन मोजक्या बँका निर्माण केल्या. तर बघा, आपण पुढील त्याचे नाव सांगणार आहे. तर बघा आता शेतकरी मित्रांनो, मागच्या वेळी जो तुम्हाला पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता मिळाला तर त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना हप्ता मिळाला नाही. त्याच कारण म्हणजेच की त्यांचे बँक खाते सरकारला सांगितले यादी नव्हते. बघा, त्यामुळे आता तुमच्या बँक खात्याला कोणत्या बँक उघडले आहेत हे पण आपण महत्त्वाचं आहे. तर बघा, तुम्हाला मागच्या हप्त्यामध्ये एकोणीस हप्ता तुम्हाला मिळाला नव्हता न पी पी एम किसानचा. तर बघा, आता नमो शेतकऱ्यांनाही हे लागू होणार आहे. यासाठी खबरदारी आणि म्हणून राज्य सरकारने काही केंद्र सरकारने दोघांनी असा मिळून बारा खाजगी बँका उघडल्या आता. बघा, सरकारी बँका निवडल्या आता आणि त्या फक्त बारा बँकेमध्ये पैसे उद्या सोडण्यात येत आहे. तर बघा, तुम्ही आता या बारा बँकामध्ये तुम्ही येता की ना. तर बघा, यामध्ये बारा बँकामध्ये लिस्ट सांगणार आहे आणि या बँकाला पहिल्यांदाच लगेच आपण अठरा जिल्ह्यामध्येही पाहूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता बारा बँकामध्ये तुमचे पैसे मिळणार आहेत. बघा, हे सरकारी बँका म्हणजेच की खाजगी बँका असतात, या जमा होण्याची सुरुवात होत आहे. बघा, यामध्ये पहिली बँक आहे जी म्हणजे की S B I C bank, म्हणजे की मित्रांनो बघा जी आपली खाजगी बँक असतो, ते देशातील सर्वात मोठी बँक असून त्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून याला मान्यता दिली आहे. बघा, यामुळे आता तुमचे सकाळपासून एस बी I C बँकमध्ये तुमचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा मित्रांनो, आता हे पैसे जमा होऊ लागले. त्यानंतर आता दुसरी बँक आहे I S C bank. या बँकमध्ये कसं काय बघा, तर मित्रांनो तुम्हाला सकाळपासून ही पैसे या बँकमध्ये जमा होऊ लागले आणि I S C bank he ही मोठी बँक आहे आणि या बँकमध्ये बघा मित्रांनो, शेतकऱ्यांचे जे बँक खाते आधार कार्ड जर लिंक नसेल तर म्हणजेच की बँक जो अकाउंटला नंबर नसेल तर त्यांना आधार कार्डाचा नंबरही जोडण्यात अशा शेतकऱ्यांना खात्यातसुद्धा सकाळपासून पैसे येण्यास सुरुवात होत आहे आणि सातवा हप्ताही त्यांना आता पडण्यात सुरुवात होत आहे. तर बघा आता तुमच्या बँकेला जर के वाय सी आधार कार्ड जर पूर्ण असं लिंक असेल तर त्यांच्याही खात्यात पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. बघा त्यानंतर शेतकरी मित्रांनो, चार नंबरची बँक आहे कोटक महिंद्रा बँक. या बँकमध्येही सुद्धा अनेक शेतकऱ्यांचे खाते खोललेले आहेत. यामध्ये सुद्धा सकाळपासून नमोचे सहा हप्त्याचे तीन हजार रुपये येऊ लागले. आता बघा त्यानंतर bank I D B C bank, यामध्येही सुद्धा सहावा हप्त्याचे व सातव्या हप्त्याचे पैसे सकाळपासून जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता तुम्हाला त्यानंतरची पाचवी बँक कोणती आहे तर त्या बँकची बँक आहे ॲक्सिस बँक, म्हणजेच की सुद्धा नमो शेतकऱ्यांचे पैसे येऊ लागले आहेत. तर त्यानंतर मित्रांनो सहावा नंबरची जो बँक आहे जी पोस्ट ऑफिस बँक, ही सुद्धा सरकारी बँकमध्ये आहे, जी सुद्धा अनेक शेतकऱ्यांच्या खाते उघडले आणि त्यांना सुद्धा ही पैसे जमा होऊ लागले असे त्यांना नंबरची बँक आहे. बघा आता तुम्हाला सात नंबरची बँक कोणती आहे तर बघा स्टेट ऑफ इंडिया ही देशातील सर्वात मोठी सरकारी बँक आहे. यामध्ये आता नमो शेतकरी योजनेसाठी सहावा हप्ता पैसे जमा येऊ लागले आहे. तर बघा आता सातवा हप्ताही त्यांना याच बँकेत मिळण्याचा असा त्यांनी निर्णय घेतला आहे. तर बघा मित्रांनो, आता आठ नंबरची बँक कोणती आहे तर आठ नंबरची बँक आहे बँक ऑफ सु बरोडा. बघा या बँकमध्ये शेतकऱ्यांना आता पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर ते बघा त्यानंतर मग मित्रांनो बघा तुम्हाला आता नऊ नंबरची बँक कोणती आहे, बँक ऑफ इंडिया. यामध्ये सुद्धा नमो शेतकऱ्यांचे पैसे सकाळपासून जमा होऊ लागले आहेत. त्यानंतर आता दहा नंबरची बँक म्हणजेच की बघा मित्रांनो बँक ऑफ बरोडा आणि म्हणजेच की Union Bank of State Bank he bank आहे. बघा सुद्धा शेतकऱ्यांना आता खाते खोलून त्यांचे पैसे सकाळपासून सुरुवात होत आहे. तर बघा आता तुम्ही आधार कार्ड जर लिंक केलं नसेल तर तेही शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर करून जा, कारण जर तुमचं आधार कार्ड बँकेला जर लिंक नसेल तर तुमचे पैसे पडण्यास थोडा अडचण येऊ शकतो. तर ते लवकरात लवकर तुम्ही कमी करून जावं. तर बघा आता तुम्हाला मित्रांनो कोणत्या चौदा जिल्ह्यामध्ये हे पैसे मिळणार आहात तर बघा असे सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. आणि बघा आता तुम्हाला जर चौदा जिल्हे माहीत करून घ्यायचे असेल तर बघा आपल्या आतापासूनच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये चौदा जिल्ह्याची माहिती घेऊन येणार आहोत. तर बघा अशाच माहितीसाठी आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि ज्यांना चॅनलला लाईक नाही केला असेल, सबस्क्राईब नाही केला असेल तर तेही करून जा. आणि ज्याच्या काही समस्या असेल तर तेही आपल्या कमेंट बॉक्सवर नक्की कळवा.